देहे त्यागिता कीर्ती मागे उरावी, मना सज्जना हेची क्रिया धरावी. मना चंदनाचे परित्वा झिजावे, परी अंतरी सज्जना निववावे. जय जय रघुवीर समर्थ. श्रोते हो, तुम्हाला लक्षात आलंच असेल, जय जय रघुवीर समर्थ म्हणलं की हा श्लोक किंवा अभंग कुणाचा असेल? जालनेकरांना सांगायचं हे कामच नाहीये, कारण आपल्या जालनेकरांचं हे वैभव, जालन्यातील जाम समर्थ इथे ज्यांचा जन्म झाला असे समर्थ रामदास स्वामी, ज्यांना आपण राष्ट्रसंत राष्ट्रगुरू असं संबोधतो, अशा या समर्थांचाच हा त्यांचे सुप्रसिद्ध असे 205 श्लोकांचा मनाचे श्लोक नावाचा अगदी छोटासा पुस्तक आहे, ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यातलाच हा 8व्या क्रमांकाचा श्लोक आज आपण निरूपणाकरिता पाहणार आहोत. 205 श्लोक समर्थांनी केवळ आपल्या मनासाठी लिहिलेले आहेत. का बरं हो? समर्थांना हे स्वतःच्या मनासाठी किंवा स्वतःसाठी लिहायची कुठलीही गरज नाही, कारण ते स्वतः समर्थ आहेत. आपल्यासारख्या सर्वसामान्यांसाठी त्यांनी हे मनाचे श्लोक लिहिले आहेत. मनाचेच का हो? तर मन आपल्याला माहिती, मन अतिशय चंचल असं आपलं इंद्रिय आहे, अतिसूक्ष्म असं हे आपलं एक इंद्रिय आहे. जसं आपण हात दाखवतो, पाय दाखवतो, नाक दाखवतो, डोळे दाखवतो, तसं मन हे आपलं सूक्ष्म इंद्रिय आहे. ते आपल्याला दाखवता येतं का हो? की कुठं आहे, कसं आहे, हे आपल्याला दाखवता येत नाही, परंतु त्याची जाणीव आपल्याला सतत असते. आपण प्रत्येक वेळेस म्हणतो मला ना हे आवडलं नाही, किंवा मला हे पटलं नाही, माझ्या मनाला हे आवडलं नाही, किंवा मी मनाने मला हे असं असं करावं वाटलं. म्हणजे काय, सतत आपण मनाशी संबंधित गोष्टी करतो, परंतु हे मन कुठे आहे, कसं आहे, हे आपल्याला मात्र माहिती नाही. म्हणजेच मन हे अतिशय चंचल असं आपल्यामध्येच असणारं एक सूक्ष्म, अतिसूक्ष्म असं एक इंद्रिय आहे. आणि हे इतकं चंचल आहे की ते आपल्या ह्या 5, 5.5, 6 फुटाच्या देहाला गुलाम बनवतं, गुलाम बनवतं, आपल्या ताब्यात ठेवतं. पटतंय का? जाऊ दे, आपण एक छोट्याशा उदाहरणातच पाहूया. पहा, एखाद्याला जर शुगर नावाचा हा आजार आहे, डॉक्टर सांगतात की साखर कमी खा, साखर खाऊ नका, जर तुम्ही साखर खाल्ली तर साखर तुम्हाला खाईल. हा आपला बऱ्याच वेळेस कानावर पडणारा शब्द.
पक्क माहिती असतं की हे गोड आपल्याला योग्य नाही आहे, शरीरासाठी घातक आहे, परंतु तरी गोड खूप आवडतं, मला तरी खूप आवडतं बाबा. माहिती असून सुद्धा लग्नाकार्यात असू, सणावाराला असू, जर गुलाबजामचा डब्बा आहे समोर आणि मला प्रचंड आवडतात, खूप माहिती आहे की हे माझ्यासाठी योग्य नाही आहे. योग्य जरी नाही तरी आपण समाजात बऱ्याच वेळेस कानावर येतं की जाऊ दे, आज न उद्या मरायचंय, खाऊन तरी मरावं, हो की नाही? मग अशा बऱ्याच जणांना कंट्रोल होतं आणि माझ्यासारख्या एखाद्याला होत नाही बरं का. आपोआप मन माझं माझ्या ताब्यात राहत नाही, या देहाला ते आपलं गुलाम बनवतं, आपले पाय तिकडे वळतात, हात डब्यात जातो आणि एक गुलाबजाम आहे की नाही? मन गुलाम आहे की नाही? बरं जाऊ द्या ही गोष्ट. मला बाजारात जायचं होतं आणि मला मोजक्याच काही वस्तू आणायच्या होत्या, मी त्यानुसार यादी केली बरं, आणि दुकानात गेले सुद्धा. बजेट ठरवलं, मोजक्या वस्तू सुद्धा घ्यायच्या ठरवल्या होत्या, परंतु एकावर एक फ्री आणि अशा वेगवेगळ्या वस्तू पाहिल्या. अरे ही माझ्या मैत्रिणीकडे आहे पण माझ्याकडे ही वस्तू असायला पाहिजे. घेतली एक एक गोष्ट बॅगमध्ये टाकली, अशा यादी राहिली वेगळी आणि नको त्या गोष्टी मी भरपूर घेतल्या, बॅग पुरली नाही म्हणून दुसरी घेतली, बजेटसुद्धा वाढलं. म्हणजेच काय, आपण या मनाचे गुलाम आहोत. पटलंय? अहो, याच मनासाठी बहिणाबाई कवयित्री आपल्याला माहिती आहे, त्या सुद्धा काय म्हणतात, त्यांनी सुद्धा मनावर एक काव्य केलंय बरं का. बहिणाबाई म्हणतात, मन वढाय वढाय उभ्या पिकातल ढोर, किती हाकला हाकला फिर येती शेतावर. असंच आपलं मन आहे, नको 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 म्हणलं तरी परत नको त्याच गोष्टी कराव्याशा वाटतात. पुढे बहिणाबाई म्हणतात, आता होतं भुईवर गेलं गेलं आभाळात. असंच हे चंचल असं मन आहे आपलं. श्रोते हो, या मनासाठी अक्षरशः त्या मनाला एका माशीची उपमा दिली आहे एकाने. तर जशी एखादी माशी आपण पाहतो, गोड पदार्थ जर असेल तर गोड पदार्थावर बसलेली दिसते, तिखट पदार्थ केला चकली वगैरे तर त्याच्यावर बसलेली दिसते, आणि हीच माशी गोडावर बसणारी, तिखटावर बसणारी बऱ्याच वेळेस आपण घाणीवर बसलेली पाहतो आपण. बस असंच ह्या मनाचं रूप आहे, अतिशय चंचल, की मनाला वाटेल तसं कधी चांगल्याही गोष्टी करतं, कधी वाईटही गोष्टी करतं, असंच नको ते विचार करतं. आणि मनाने जर चांगल्या गोष्टी केल्या तर आपल्या हातून चांगल्या गोष्टी घडतात, आणि मनाने जर वाईट विचार केला तर आपोआप आपल्या हातून कृत्य हे वाईट होतात. यासाठीच समर्थांना हे 205 मनाचे श्लोक केवळ आपल्यासाठी लिहावेसे वाटले.
आणि या श्लोकाचा सर्वांनीच अभ्यास करावा, हे आपल्यासाठी खूप उपयुक्त आहे. अगदी जीवन आपलं बदलून जातील असं हे मनाचे श्लोक आहेत. आणि याच मनाच्या श्लोकामधील आज निरूपणासाठी मी 8व्या क्रमांकाचा श्लोक निवडला आहे. समर्थ 8व्या श्लोकात म्हणतात, देहे त्यागिता कीर्ती मागे उरावी, मना सज्जना हेची क्रिया धरावी, मना चंदनाचे परित्वा झिजावे, परियंतरी सज्जना निववावे. पहिल्या दोन ओळी आपण पाहूया. पहिल्या दोन ओळीमध्ये समर्थ सांगतात, देहे त्यागिता कीर्ती मागे उरावी, मना सज्जना हेची क्रिया धरावी. काय पहिली ओळ? देहे त्यागिता कीर्ती मागे उरावी. अहो, देहत्याग करायचा म्हणलं किंवा मरण जर येणार म्हटलं तर किती जणांना भीती वाटते, पोटात गोळा येतो, नको नकोसं वाटतं मरण, इतकं आपलं प्रिय आपलं जीवन असतं. परंतु हे अगदी सत्य गोष्ट आहे की एक ना एक दिवस प्रत्येकाला हे जग सोडून जावंच लागणार आहे. हे जग सोडून जावं लागणार आहे. मग जगाचा आपण एक थोडक्यात व्याख्या पाहूया. जग अगदी छोटासा शब्द आहे, दोनच अक्षर आहे, ज आणि ग. ज म्हणजे जनन, ज म्हणजे जनन जन्म, आणि ग म्हणजे गमन मृत्यू. इतकं छोटासा हा शब्द आहे. आणि ज आणि ग या अक्षरांच्या मध्ये जितकी छोटीशी जागा आहे का बस तितकंच आपलं क्षणभंगूर असं जीवन आहे श्रोते हो. अतिशय क्षणभंगूर जीवन. आपण म्हणतो की आपल्याला विश्वास बसत नाही, किती पटकन दिवस गेले म्हणतो आपण. आत्ता आपलं बालपण आपल्याला आठवतं की लगेच आपण आयुष्याच्या मध्यंतरात आहे, की किती पटपट हे आयुष्य जाताना खूप क्षणभंगूर आहे. असं हे क्षणभंगूर असं जीवन कोणीही या मर्त्य लोकावर, याला मृत्यूभूमी असं म्हणतात, कोणीही या मर्त्य लोकावर कायमचा रहिवासी नाही आहे का आपल्यापैकी कोणी? कोणीही इथे अमरपट्टा घालून आलेलं नाही. असे कित्येक लोक आले आणि कित्येक लोक गेलेले आपण पाहतो. वडील जातात, आजोबा जातात, पंजोबा जातात, त्यांचे वडील, कोणी इथे दिसतंय का आपल्याला? आणि एक ना एक दिवस आपणही जाणार. म्हणजेच कित्येक येती कित्येक जाती, राजा रंक फकीर. कितीही गरीब असो, मध्यमवर्गीय असो की कितीही श्रीमंत असो, सोन्याच्या ताटात जेवणारा असो, चांदीच्या ग्लासमध्ये पाणी पिणारा असो, मोठमोठ्या गाडीत मर्सिडीज वगैरे गाडीत फिरणारा असो, साधा त्या आवडत्या गाडीचा साधा छोटासा स्क्रू सुद्धा आपल्याला सोबत नेता येत नाही. काहीच आपल्याला सोबत नेता येत नाही. मग शेवटी पण एकच असा अपवाद आहे की तुकाराम महाराज, संत तुकाराम महाराज, उद्या तुकाराम बीज आहे. फक्त अपवाद तेच आहे की ते सदेह असे वैकुंठाला गेलेले आहेत. उद्याचीच आपली तुकाराम बीज आहे. काहीही सोबत नेता येत नाही श्रोते हो.
फक्त सोबत नेता येतं तर ते आपल्या चांगल्या आणि वाईट कर्माचं जे फलित आहे बस तेच आपल्याला सोबत नेता येतं असं म्हणतात. अहो, आपण जायच्या आधीच आपल्या चांगल्या आणि वाईट कर्माची पावती ही आधीच त्या चित्रगुप्ताकडे जाती म्हणतात. कोण हा चित्रगुप्त? तर आपल्या केलेल्या कर्मानुसार आपलं चित्र हे गुप्तपणे काढतो तो चित्रगुप्त. असं हे जन्म मृत्यूचं रहाट गाडगं सतत चालू असतं. यालाच आपले आद्य शंकराचार्य आपल्या चरपट पंजरीमध्ये सांगतात,
पुनरपि जननं पुनरपि मरणं, पुनरपि जननं पुनरपि मरणं, पुनरपि जननी जठरे शयनं, पुनरपि जननी जठरे शयनं, जठरे शयन. इह संसारे खलु दुस्तारे, इह संसारे खलु दुस्तारे, कृपया पारे तारी मुरारे, कृपया पारे तारी मुरारे, तारी मुरारे. भज गोविन्दं भज गोपालं भज गोविन्दं भज गोपाल, भज गोविन्दं भज गोपालं भज गोविन्दं भज गोपाल, भज गोविन्दं भज गोपालं भज गोविन्दं भज गोपालं भज गोविन्दं मूढमते.
हेच सांगतात शंकराचार्य की पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम. आपल्या केलेल्या कर्मानुसार आपल्याला परत परत या जन्म मृत्यूच्या चक्रामध्ये फिरावं लागतं. त्यामुळे श्रोते हो, हा मानव जन्म एकच असा आहे की ज्या जन्मामध्ये आपल्याला आपल्या जन्माचं सोनं करता येतं, हा जीवन सार्थकी लावता येतं. त्यासाठी काय करायचं तर देहे त्यागिता कीर्ती मागे उरावी, मना सज्जना हेची क्रिया करावी. अशी काही क्रिया केली पाहिजे की आपल्या स्मृतीमुळे, आपल्या केलेल्या कार्यामुळे आपण लक्षात राहिलो पाहिजे. आज कोणी कुणाला विनाकारण लक्षात ठेवतं का? आपण जर स्वतः आधी चांगलं वागलो, दुसऱ्या प्रत्येकाला मदत केली, प्रत्येकामध्ये भगवंत पाहून जर वागलो आणि स्वतःचा स्वार्थ सोडून विना स्वार्थ जर आपण एकमेकाच्या उपयोगी पडलो तरच ही कीर्ती कायमस्वरूपी राहणार आहे. पहा, कीर्तीचे दोन प्रकार आहेत. एक चांगली कीर्ती म्हणजे सुकीर्ती आणि दुसरी अपकीर्ती. मग कोणती कीर्ती आपण कमवायची हे आपल्या प्रत्येकाने विचारपूर्वक ठरवावं. एक छोटंसं उदाहरण की जे आसपास आजूबाजूला आपण नेहमीच पाहतो, बऱ्याच चांगल्या वाईट घटना ह्या आपल्या इथे घडताना आपण पाहतो आजूबाजूला.
की एका ठिकाणी एक व्यक्ती मरण पावलेले होते, तिथे खूप गर्दी जमा झाली होती आणि त्या गर्दीमध्ये प्रत्येकाच्या तोंडामध्ये अगदी त्याचं नाव होतं, हळहळ व्यक्त केल्या जात होती. का हो? कारण त्याचं कार्य चांगलं होतं. खूप जण म्हणत होते चांगला होता बिचारा, फार लवकर गेला. जे सगळ्यांना आवडतो तोच देवांना आवडतो आणि त्यालाच लवकर नेलं. अजून काही दिवस जगला असता हा बिचारा तर याच्या हातून चांगले चांगले कार्य झाले असते. आणि तेच दुसऱ्या ठिकाणी पहा, एखादा व्यक्ती गेलेला आहे, तिथे लवकर जायला लोक तयार होत नाही, मदतीला तयार होत नाही, उलट समोर तर बोलणारे सुद्धा वाईट बोलतात आणि माघारी सुद्धा जे न गेले ते सुद्धा त्याच्याबद्दल वाईट बोलतात की बरं झालं गेला, एरवी काय असताना सुद्धा कधी कोणाच्या कामी पडला नाही का, याला भांड त्याला भांड. म्हणजे वाईट कीर्ती आणि चांगली कीर्ती याच्यातून आपल्याला पाहायला मिळते. हेच समर्थ सांगतात. समर्थांना अपेक्षित आहे इथे सुकीर्ती. त्यामुळे समर्थ म्हणतात, देहे त्यागिता कीर्ती मागे उरावी, मना सज्जना हेची क्रिया धरावी. दुसऱ्या श्लोकाच्या ओळीमध्ये समर्थ आपल्याला हेच सांगतात की चांगली कीर्ती कमवायची असेल तर काय केलं पाहिजे, तर मना चंदनाचे परित्वा झिजावे, परी अंतरी सज्जना निववावे. कसं जगलं पाहिजे हो? चंदनाप्रमाणे. आता तर इन्स्टंटचा जमाना आलाय, पावडर मिळते आपल्याला चंदनाची, पटकन पाण्यात हे केली की नाही तर मग डायरेक्ट लिपस्टिक सारखं गंधच येतं देवाला लावायला. पण बऱ्याच आता जुन्या आहेत आणि माझेसुद्धा माझ्या वयाच्या ज्या आहेत त्यांना तर नक्कीच पाहण्यात आहे की पहिले घरामध्ये मोठे खोड असायचं, सहाण असायची आणि त्यावर आपण चंदन आपले आजोबा वडील वगैरे घासायचे देवासाठी, अगदी गंध पूजेच्या आधी पूर्वतयारीत हे तयार करायचे. हे चंदन कसं आहे हो? चंदन ज्यावेळेस घासल्या जातं, पाणी टाकून त्याला ते सहाणीवर घासतात, त्यावेळेस घासताना एक सुंद मंद असा सुगंध दरवळतो आणि तो सुगंध घासणाऱ्याच्या हाताला सुद्धा लावला जातो. सर्वत्र पवित्र असं वातावरण वाटतं, चांगला सुगंध दरवळतो, पवित्रता येते आणि मनाला चंदन कसं आहे तर चंदनम शीतल लोके चंद्रमादपि चंद्रमा, चंदनादपि चंद्रमा, म्हणजेच कसं आहे, चंदन हे अतिशय शीतल गुणांचं आहे. तर समर्थ हे सांगतात की अगदी चंदनाप्रमाणे तुझी जीवन तुझं चंदनाप्रमाणे व्यतीत कर, की कुठलाही स्वार्थ नसतो चंदनाचा, ते खोड उगळल्या जातं आणि हळूहळू संपतं सुद्धा, परंतु ते इतरांना शीतलता देतं, सुगंध देतं, सगळा काही त्याग हे चंदन करत असतं. असं जीवन जगावं हे समर्थ आपल्याला याच्यातून सांगतात.
चंदनाप्रमाणे जर झिजलं तरच आपल्याला लोक लक्षात ठेवणार आहेत, दुसऱ्याच्या कामी पडलं तरच आपल्या ते कामी पडणार आहेत, नाही तर कोण कोणाला लक्षात ठेवतं हो. वामन पंडित एका श्लोकामध्ये हेच सांगतात,
तुला ही तनु मानवी प्राप्त झाली, तुला ही तनु मानवी प्राप्त झाली, बहु पुण्ययत्ने फळालागी आली, तिला तू कसा विषयी गोवसी रे, हरे राम हा मंत्र सोपा जपारे. जय जय रघु.
काय सांगतात ते, तुला ही तनु मानवी प्राप्त झाली, बहु पुण्य यत्ने फळा लागी आली. खूप पुण्य केल्यानंतर असं म्हणतात हा मानवी जन्म भेटतो, खूप प्रयत्नानंतर भेटतो. असं म्हणतात ज्यावेळेस पाप पुण्य आपलं समान मात्रेत येतं त्यावेळेस हा नरदेह मिळत असतो. पाप पुण्य समे कृत्वा नरयोनिषु जायते असं म्हणतात. मग अशा जर मानवी ह्या जो देह आहे फार प्रयत्नानंतर आपल्याला मिळतो, तर आपण त्याला व्यर्थ का घालवतो? त्यासाठी काय करायचं, तर चंदनासारखं जर झिजलं तरच आपण स्मृतीमध्ये सगळ्यांच्या राहणार आहोत, नाहीतर हे परत रहाट गाडगं चालूच राहणार आहे, जन्म मृत्यूचा फेरा हा चालूच राहणार आहे. जसा की
लख चौऱ्याऐंशी फेरा फिर कर सुंदर नर तनु पाया, लख चौऱ्याऐंशी फेरा फिर कर सुंदर नर तनु पाया. दो दिन गए इधर उधर और, दो दिन गए इधर उधर और, फिर चौऱ्याऐंशी आया, फिर चौऱ्याऐंशी आया.
म्हणजे काय, तर इतका प्रयत्नानंतर हा आपल्याला मानव देह मिळाला याचा विचार आपण करायला पाहिजे. वयाची साठी उलटली तरी बऱ्याच जणांना लक्षात येत नाही की आपण जगतोय कशासाठी, का कशामुळे आपण जन्माला आलेलो आहे, या जीवनाचं सार्थक कसं करायचं आहे. आयुष्याची संध्याकाळ येते तरी आपण हा विचार करतो का हो? कारण फक्त मानव जन्म असा आहे की या जन्मातच आपल्याला आपल्या या देहाचं सार्थक करता येतं. कारण पशु पक्षी फळं फुलं वेली झाडं वगैरे यांचा जन्म कसा असतो की यांना काही असा आपल्यासारखा विचार करता येतो का? पशुदेही नाही गती ऐसे सर्वत्र बोलती, मानवदेहीच प्राप्ती भगवंताची. त्यामुळे या मानव देहाचं सार्थक कल्याण करण्यासाठी वामन पंडित आपल्या एका काव्यामधून सांगतात,
मना चंदनाचे परित्वा झिजावे,
मना चंदनाचे परित्वा जिजावे, मरावे परी कीर्तिरूपी उरावे.
किती सार्थ केले अशा सद्वचाला, किती सार्थ केले अशा सद्वचाला, विचारील अंती हरी हे तुम्हाला. किती वाढिले अन्न त्या दुर्बळास, किती.